सेतूवरील आत्महत्येच्या प्रयत्नांचं सत्र सुरूच आहे. शुक्रवारी संध्याकाळी अटल सेतूवर एका महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच धाव घेतल्यामुळे महिलेचा जीव वाचलाय. मात्र अटल सेतूवरील आत्महत्येच्या घटनांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढलेली आहे. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
हा धक्कादायक प्रकार मुंबईतल्या अटल सागरी सेतूवर घडला. शुक्रवारी संध्याकाळी सातच्या सुमारास या महिलेनं कॅब अटल सेतूवर थांबवली आणि सेतूवरील सुरक्षा कडा ओलांडून समुद्रात उडी मारण्याचा प्रयत्न केला. महिलेनं उडी मारताच कॅब चालक महिलेकडे झेपावला. महिला पडतच होती, पण शेवटच्या क्षणी तिचे केस कॅब चालकाच्या हाती लागले. कॅब चालक त्याच अवस्थेत महिलेला धरून उभा राहिला आणि काही क्षणातच गस्तीवर असलेले पोलीसही मदतीला धावून आले. पोलिसांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढण्यात यश आलं, पण महिलेनं उडी मारण्याआधी नेमकं घडलं तरी काय, महिलेनं असं टोकाचं पाऊल का उचललं तेही जाणून घेऊया.
उसने आपको कुछ कहा था क्या?
उनको हमको कुछ नहीं कही, लेकिन थोड़ा सा अगर हमारे पास एक मैसेज आया हमारे मोबाइल में, मैसेज का टोन बजा ना, तो बोली आ, ऐसे करने लगी। हम बोले क्या हुआ मैडम? बोले नहीं, अगर थोड़ा सा कोई आवाज़ आता है ना तो हमारे पूरा सर लगता फट गया, ऐसे हमको लग रहा है ना जैसे कितना बड़ा साउंड वगैरह बजा दिया। तो हम बोले मैडम अगर छोटा सा आपको ऐसा है, आज तक हम सुने कि अगर कोई कम सुनता है तो ठीक है, लेकिन ज़्यादा सुनना ये तो हम आज तक नहीं सुने कि दस गुना ज़्यादा सुनाई दे रहा है आपको।
हा सगळा थरार समोर आल्यानंतर पोलिसांचंही कौतुक केलं जातं. जीवाची पर्वा न करता एका पोलिसानं तर पुलाच्या कठड्यावरून त्या महिलेला सही सलामत बाहेर काढलं. त्यामुळे अनेकांनी या पोलिसांचं कौतुक करत त्यांच्या पाठीवावर कौतुकाची थाप दिली. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या या महिलेला वाचवण्यात पोलिसांना यश आलं, पण अटल सेतूवरील आत्महत्येच्या घटनांमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. पुलाच्या उद्घाटनानंतर दोनच दिवसात एका डॉक्टर महिलेनं इथून आत्महत्या केली. त्यानंतरही तीन जणांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवानं त्यांना वाचवण्यात यश आलं. अटल सेतूवर दोन patrolling van M M R D A करून देण्यात आल्या. नवी मुंबईचे दोन आणि मुंबईचे दोन वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल असे चार जण पेट्रोलिंग करतात. अटल सेतूच्या टोलनाक्यावर कमांड सेंटर उभारण्यात आलंय. या पुलावर कुणीही थांबल्यास लगेच सायरन वाजतो. त्यानंतर कॉन्स्टेबल पाच ते दहा मिनिटात तिथं पोहोचतो. अटल सेतूवर वाहनं थांबवण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे या मार्गावर गाडी थांबवणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक पोलीस कारवाईचा बडगा उगारतात. पण इथल्या वाहतुकीचं नियमन करण्यासाठी आणि कारवाई करण्यासाठी मनुष्यबळ कमी पडत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतं. भाग्यश्री प्रधानसह N D T V Marathi, Mumbai.